लक्ष्मी बघ, बैला भेटायला येतं रोज सशाचं पिल्लू. त्याला आहे ना असं घेतलं तिने अगोदर, असं गोंजरलं, मग सोडून दिलं होतं है ना. तर ते रोज इथं घास खायला येतं आणि रोज बैला भेटायला पण येतं घासात सशाच पिल्लू. गुड मॉर्निंग मंडळी.
Good morning, good morning.
वा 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 वा, पोहायचं बेते काय आज स्वातीबाई?
हा. हा, हा, भरपूर होते ना ते वहिनी.
हो. स्वयंपाक करायचा?
नाही नाही, स्वयंपाक कशाला,
नाही नाही, लवकर जायचंय. कशाला हं?
तिथं पण नाश्ता असतो. कशाच नाश्ता आपल्याला
आपल्याला नाही नाश्ता. वराडा वराडा लावा ते नाश्ता.
नाही ना, मेन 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 मेंबर आहे ना.
हं? दूध प्यायचं? ताप तापायला ठेवलंय दूध प्या. हं? नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. सात वाजलेले आहेत, आता सर्व उठले. रात्री ना साडे अकरा वाजले आम्हाला, तर हळद खूप असं उशीर झाला हळदीला आणि साडे अकरा वाजता आम्ही घरी आलो. घरी आलो घरी आल्यानंतर पण आहे ना एक तास आम्ही गप्पा मारत होतो. तर बायकांचे विषय कधीच संपत नसतात. लग लग्न असल्यावर तर मग तर अजूनच विषय जास्त असे वाढत असतात. आणि आता आवरून आहे ना लवकर जाणार आहोत. तर इथं भाऊरायाकडं ॲक्वा असल्यामुळे आहे ना दिवसभर पाणी नेण्यासाठी ना लोक येत असतात. तर ही कामगार मंडळी आहेत, कामगारसुद्धा आता फिल्टरचंच पाणी वापरतात. आणि स्वतःने अशा पद्धतीने मस्त असे पोहे केले होते सकाळच्या नाश्त्याला. तर आज लवकर असं आवरायची तयारी होती, कारण वैदिक पद्धतीनं सुरुवातीचं लग्न लागणार होतं, तर ते नऊ वाजताच लग्न लागणार होतं. ए चला ना, आवरलं का? चला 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 चला. आमच्या बाईचं लुक पहा, बाईचं <laughs> छान मस्त. चला. तर आमची एक गाडी अगोदर जाणार होती, कारण नऊ वाजताच लग्न लागायचं होतं. तर आम्ही आता निघालेलो आहोत आवरून. आणि मुलींचं श्यामज्योती, ऋग्वेद, ऋषांग हे सगळे एका गाडीत येणार होते. तर आता चला आपण जाऊया आता. आणि महाराष्ट्रातील हिंदू धर्मामध्ये कशा पद्धतीने लग्नविधी पार पाडतात हे आता आपण या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. तर अगोदर वैदिक पद्धतीने लग्न लावून सर्व विधी आटोपतात. तर खूप छान असा लग्न सोहळा असतो.
तर लग्न सोहळ्याला आपण काठापदराची साडी, नथ, ट्रेडिशनल दागिने या सर्व लुकला छा महत्त्व देत असतो. तर आम्ही सर्वांनीच काठापदराच्या साड्या घातल्या होत्या. तर आता इथं आपण कार्यालयात आलो आणि पहिलं दर्शन होतंय ते गणपती बाप्पाचं. आणि आता नवरदेव नवरी उभाच राहिलेले आहेत. आम्ही वेळेवर पोहोचलो कारण थोड्याशा नातेवाईकांच्या मधीच हे लग्न करायचं आहे. तर सकाळी सकाळी हा लग्न सोहळा आटपून जातो आणि मग नंतर सर्व पाहुणे रावळे जमा झाल्यानंतर आणि मग मोठा लग्न सोहळा होतो. तर लग्न सोहळा एन्जॉय करा. खूप छान पद्धतीने हा लग्न सोहळा झालेला आहे.
अरुणकुसुमाला वधूवरियो शुभं भवतु सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरे.
हा हा.
चला चला, मुलीचे आई वडील या इथं पटकन, चला लवकर.
तर आता कन्यादान ओतणे, भांगात कुंकू भरणे किंवा फेरे, सात फेरे, तर हे सर्व विधी आता आटोपणार आहेत.
त्या गोपालकृष्णाला तांदूळ वा.
अजून आता बरीच मंडळी यायची अजून.
गोपालकृष्ण देवता प्रियतां नमः.
मामाची मुलगी
तुम्ही हळदी कुंकू वाहून द्या. गोपालकृष्ण देवता प्रियतां नमः. वर्णार्थे अक्षरं समर्पयामि. हि आत्मनं प्रोक्षजहानाभ्यन्तरे महाय नमस्कार करा. कन्या गृहीत्वाय, कन्या गृहीत्वाय. हम्म झालं का? उठा, चला. सर्वं विष्णुमय जगतः अद्य करिष्माण आषाढमासे कृष्णपक्षे श्रवण दिवस नक्षत्रः तृतीयायां महा शुभ पुण्यतिथो होय. गोत्रोच्चारणं गोत्र पुण्यः
आई वडील, काका काकी, मावशी काका, मामा मामी हे सर्व कन्याचं कन्यादान करत असतात.
पुरुषेण नमः. सोमलोकलज्जाय नमः. दीर्घाणानाडद्य विष्णुपदानि चाय आत्मनं वृक्षजः तेन देवाचन्द.
तर सकाळचा तो वेदमंत्रांनी झालेला विवाह आणि हा सर्व पाहुण्यांदेखत झालेला विवाह. तर आता या विवाहामध्ये तुम्ही पाहू शकता नवरदेव नवरीची कशा पद्धतीने दृष्ट काढत आहे. लक्ष्मी. तर हिंदू धर्मामध्ये स्त्रीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि पुरुषाला नारायणाचं रूप मानलं जातं. तर या नारायणाच्या आयुष्यात ही लक्ष्मी आली तर हिची दृष्ट काढण्याचा कार्यक्रम हा झालेला आहे. भैया भैया आमच्या सगळ्या कुरड्या फोडल्या.
तर लग्नविधी सगळे अगोदरच आटोपले होते, त्यामुळं आम्हाला मामाच्या मुलींना सर्वांना भरपूर असा वेळ होता. तर आम्ही खूप अशी मस्ती केली, खूप असं एन्जॉय केलं या लग्नामध्ये. तर तुम्ही पाहू शकता या मेहुण्या आहेत आणि आम्ही आत्याच्या मुली, मामाच्या मुली सर्वांनी एकमेकाच्या डोक्यावर खूप अशा कुरड्या फोडल्या आणि सर्वांनी खूप असं एन्जॉय केलं. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज आहे माझा माहेरचा तिसरा दिवस. तर परवा झाला साखरपुडा, हळद, काल झालं लग्न आणि उशीर झाला होता यायला आणि भरपूर अशी लग्नात रडारड झाली. तर रात्री डोकं पण खूप दुखलं आणि आज उशीर झालाय मला पण उठायला. तर माहेरी आल्यावर उशिराच उठणं होतं आणि आवरून आलेली आहे मी शेतामध्ये इकडं. तर ब आई कापत आहे इथं घास. तर म्हटलं चला आता शेतात चक्कर मारून यावा. आणि भाच्याचं चाललं आहे तिकडं ट्रॅक्टर कपाशीमध्ये. तर सकाळी सकाळी सर्वांच्या इकडं कामं सुरू होत असतात, कामं पण नेमलेले असतात. तर सकाळीच बापलेकानी छान असा फवारा मारलाय कपाशीला आणि बाई आलेली आहे घास कापायला. स्वाती करते घरी स्वयंपाक आणि प्राजू आणि मी आज उशिराच उठलो आम्ही. तर यांचे नेहमीचे कामं रुटीन सुरू असतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंय ना किती सुंदर असं लग्न झालं. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे नवरदेवाने नवरीची मंडपात येताना दृष्ट काढली. तर लक्ष्मीचं रूप समजून त्याने नवरीची दृष्ट काढली. तर जग खूप बदलतंय आता आणि स्त्रियांना रिस्पेक्ट रिस्पेक्ट दिला जातो, मुलींनाही रिस्पेक्ट दिला जातो. तर शिकलेले मुलं आता खूप असं मुलींना जीव लावतात, जपतात. तर आता खरी स्त्रीराज्य सुरू झालेलं आहे किंवा स्त्रियांच्या सौख्याला किंवा सुखाला सुरुवात झालेली आहे. तर या मागच्या ज्या स्त्रिया होत्या ना त्यांनी खूप हालापिष्टा सहन केल्या, कारण त्यावेळेस परिस्थिती पण तशी नव्हती. आणि आता दोघंही पती पत्नी कमवायला लागलेत आणि सुख त्यांच्या पायाशी लोळण घेतंय. तर खूप आनंदी असतात मुलं आणि एकमेकाचा आदर आदर पण करतात आणि मोठे माणसं असतात त्यांना पण खूप असा आदर देतात. तर खूप छान असं आहे सर्व. तर काल मामाच्या मुली, मावशीच्या मुली, मुलं तर खूप असं लग्न एन्जॉय केलं आणि खूप असं नाचलो पण आम्ही, खूप असा डान्स पण केला. तर खूप लग्न एन्जॉय केलं. तर काय होतं, कधी कधी कधीच असं म्हणजे प्रसंग येतात. तर आजोळच्या लग्न आजोळचे लग्न असले ना तर तिकडच्या पाहुण्यांबरोबर आपण एन्जॉय करतो. माहेरचे लग्न असल्यावर इकडच्या सासरचे लग्न असतील तर मुलींच्या जीवनात भरपूर असं म्हणजे गणगोत असतं, नातेवाईक असतात. तर काल आजोळच्यांबरोबर आम्ही भरपूर असा एन्जॉय केला. आणि बाईचं चाललंय घास कापायचं. तर यंदा खूप भारी अशी कपाशी आलेली बरं का. आणि आता आहे ना इतकं आभाळ आलंय ना, म्हणजे पाऊस येणारच आहे असं वाटतंय. तर आज घासातल्या मिरच्याला किती मिरच्या आल्यात बरं का, मस्त मिरच्या आल्यात. तर या दिवसात काय होतं, घासात ज्या मिरच्या लावलेल्या असतात ना तर त्याला भरपूर असे मी बाई लाल मिरच्या तोडू तोडायच्या का त्या?
तोडायला काय नाही ना.
हा इथं ठेवल्या असते तोडू.
नको.
लाल मिरच्या आहे ना, अशा लाल मस्त मिरच्या झाल्या घासात.
हा लय पिकलेले.
हा भरपूर अशा मिरच्या आल्यात घासातल्या मिरच्याला. हे दिवसात आहे ना मिरच्या पण येतात आणि लाल पण होतात, पण वाळायला आहे ना ऊन नसतं है ना ग,
हम्म. ऊन नाही ना त्याला, नाही तर मी तोडले असते आता.
ऊनच नाही वाळायला, मग ते वाळत नाही, खराब होऊन जातात.
ते गळून जाते ना परत मग.
हम्म.
मग त्या हिच्या बरोबर आले काय नाही लागलं मग टाकायला.
एवढा असं घास बहिणी कापलाय.
टाकायला.
हम्म.
हम्म.
भैयाचं चाललंय तिकडं ट्रॅक्टर आता. आभाळ आलंय. पक्षी ना घासातले किडे खातात, तिथं तारीवर जाऊन बसतेत. लाल झालेत ना पावसाने, असे गळून चालले.
<laughs> एवढ्या मिरच्या निघाल्या पा, अजून पण निघणार आहेत मिरच्या आहे ना, तिकडं पण लाल आहे.
हा अजून.
मिरच्या घासाची भाजी ज्योतीला देते आता पाठवून. हिरव्या मिरच्या घासाची भाजी आपल्याला पण करू.
हा करू.
हम्म आम्हाला लय आवडती घासाची भाजी, घासाची भाजी पण करणार. <laughs> बाई ना नर फुलं आहे काय ग पपयाचे?
हा नरच आहे, त्याला मोडून टाकायचं.
हे बघ आता हिरव्या मिरच्या पण तोडी ती.
नाही का त्या दिवशी एक सशाचं पिल्लू सापडलं आणि ते छोटं होतं.
हा हा
आणि आता रोज मी घास कापायला आले का ते कितका अं, वेळेस मला दिसत, खूप मोठं झालं अगं ते.
हा तुला भेटायला येत असून ते <laughs>
हा लय मस्त वाटत अबलुक.
आबलूक झालं का? <laughs> मग बाईला भेटायला येतं रोज सशाचं पिल्लू. त्याला आहे ना असं घेतलं तिने अगोदर, असं गोंजरलं, मग सोडून दिलं होतं आहे ना. तर ते रोज इथं घास खायला येतं आणि रोज बाईला भेटायला पण येतं घासात सशाच पिल्लू.
हा सोडून दिलं.
मोठं झालं ना ग आता?
हा लय मो- मोठं झालं.
हा मला दाखव ना मग आल्यावर.
आता उद्या येईन ती, अं, सकाळी आलं होतं, उद्या येईन आता अशा वेळेस.
हा असं सकाळी आलो तुला भेटायला.
हा.
अशी कवळी कवळी भाजी घासाची घ्यायची आणि खूप भारी लागते बरं का ही भाजी. याच्यामध्ये मसाला, कांदा घालायचा, मीठ, मिरची, लसूण आणि भरपूर असे शेंगदाणे घालायचे. इतकी भारी लागते ना, तर तुम्हाला चुलीवर बनवून दाखीन नक्की ही भाजी. तर आता मी घेते ही भाजी मस्त. तुला बोलवलंय बहिणी घासाचं गठुडं घ्यायला. <laughs>